पांढुर्णा येथे व्यायामशाळेच्या कामात सात लाखांचा घोटाळा, निकृष्ट दर्जाच्या कामामुळे नागरिकांचा संताप. पातूर प्रतिनिधी. पातूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या पांढुर्णा सोनुणा गट ग्रामपंचायत अंतर्गत सुरू असलेल्या व्यायामशाळेच्या बांधकामात मोठ्या प्रमाणावर अनियमितता होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. सात लाख रुपये निधी असलेल्या या कामाचा दर्जा अत्यंत सुमार असल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. मुख्य आरोप आणि तक्रार. सामाजिक कार्यकर्ते निलेश संजय सोनवणे यांनी जानेवारी एकवीस रोजी पातूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांकडे बीडीओ या संदर्भात लेखी तक्रार केली आहे. तक्रारीतील मुख्य मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. साहित्यात फेरफार. पायाभरणीसाठी नियमानुसार मुरूम वापरणे आवश्यक असताना प्रत्यक्षात माती आणि मोठे गोटे टाकून काम उरकले जात आहे. तांत्रिक त्रुटी. काँक्रिटीकरणाच्या वेळी पाण्याचा योग्य वापर केला जात नाही, ज्यामुळे बांधकामाच्या मजबूतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नियमबाह्य खोदकाम. कॉलमसाठीचे खोदकाम अंदाजपत्रकाप्रमाणे एस्टिमेट न करता केवळ थातुरमातूर पद्धतीने करण्यात आले आहे. प्रशासकीय संगनमताचा आरोप. कंत्राटदार आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण हितसंबंधांमुळेच हे निकृष्ट काम सुरू असल्याचा आरोप तक्रारदाराने केला आहे. शासनाचा सात लाखांचा निधी अशा प्रकारे वाया घालवला जात असल्याने या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी होत आहे.